हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
हिरवा मसाला.
आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी बनवणार आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्किप पण करू नका. सो आज मी बनवणार आहे आलू खिचडी. आलू खिचडी कशी बनवणार आहे माझ्या पद्धतीने, सो व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी तांदूळ घेतलेत वाडा कोलम पाव किलो, त्यानंतर मुगाची डाळ घेतलेली आहे मी, आणि त्यानंतर मी एक बटाटा चिरून घेतला आहे मोठ्या साईजमध्ये, एवढ्या साईजमध्ये. त्यानंतर मी एक मोठ्या साईजचा टमॅटो चिरून घेतला आहे, एक कांदा चिरून घेतला आहे मोठ्या साईजचा, कढीपत्ता कट करून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या आहेत आठ दहा, त्या पण कट करून घेतल्यात, लसूण पण घेतला आहे कट करून. सो आता पुढची कृती मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी तेलामध्ये लसूण आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आता मी हिरव्या मिरच्या टाकल्या तेलामध्ये. आता मी कांदा टमॅटो पण टाकले तेलामध्ये भाजायला. आता मी बटाटे टाकले. आता मी हळद टाकली अर्धा चमचा याच्यामध्ये. आता मी अर्धा चमचा धना पावडर टाकली, ती दाखवायला तुम्हाला थोडी विसरून गेली. आता मी राई टाकली आहे अर्धा चमचा. आता मी अर्धा चमचा जिरं टाकले त्याच्यामध्ये, जिरा चमचा गरम मसाला टाकला याच्यामध्ये मी. आता मी मीठ टाकते याच्यामध्ये चवीनुसार.
हे काय?
कांदा टोमॅटो बटाटे एकजीव करून घेते पूर्ण भाजून बारीक. आता मी याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ टाकले. आता मी पूर्ण मसाल्यामध्ये डाळ आणि तांदूळ एकजीव करून घेणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ते हे कर.
आता मी व्यवस्थित हलवून घेते एकदम. आता मी पाणी ओतलं याच्यामध्ये.
एवढं होतं? एवढे.
आता ही मी शिजू देणार आहे अशीच एक वीस मिनटं, कारण ही आलू खिचडी खूप लवकर होते. आता आपली आलू खिचडी झाली आहे का बघूया. आपली आलू खिचडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडी पातळ ठेवायची, सो ह्याच्यात थोडी पातळ ठेवलेली आहे मी खिचडी. सो आलू खिचडी आता आपली रेडी झालेली आहे खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.